AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अतिदुर्गम सातेवाडी या आदिवासी भागातील विमल लहाना मोटे ही महिला कोतुळ येथे आठवडे बाजार व रेग्युलर चेकअपसाठी सरकारी दवाखाना कोतुळ येथे आली होती. सातेवाडीवरून कोतुळ येथे खटपट नाक्यावर गाडीतून ती उतरली. थोडा वेळ रस्त्यावर उभी राहिल्यानंतर तिला वेदना होऊ लागल्या. तिने रोडलगत असणाऱ्या ब्युटी पार्लर व्यावसायिक सौ भारती रणजित देशमुख यांच्याकडे पिण्यासाठी पाणी मागितले. त्यांनी त्या महिलेला घरामध्ये येऊन बसल्यास सांगितले व पिण्यासाठी पाणी दिले. तिच्या वेदना लक्षात घेऊन सौ भारती यांनी ताबडतोब आशा सेविका श्रीमती अस्मिता सुनील कोते यांना फोन केला व ही माहिती त्यांना सांगितली. श्रीमती अस्मिता कोते यांनी सुट्टीचा दिवस असून धाव घेत भारती देशमुख यांचे घर गाठले. सातेवाडीहून आलेली ही महिला 8 महिन्याची गरोदर असल्याची माहिती प्राथमिक तपासणीत लक्षात आली आणि प्रसूती वेदना तिला होत असल्याचे श्रीमती अस्मिता कोते यांच्या लक्षात आले. त्यांनी तात्काळ 102 नंबरवर फोन केला व ॲम्ब्युलन्स वाहन चालक अन्सार काजी यांनी एकाही क्षणाचा विलंब न लावता तात्काळ गाडी घेऊन खटपट नाक्यावर हजर झाले. त्यानंतर या महिलेला पुढील उपचारासाठी तातडीने कोतुळ येथील ग्रामीण रुग्णालयात आणले व वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्रुती गोडे, डॉक्टर कवटकर, परिचारिका लहामगे यांनी या महिलेला उपचार केले व नंतर या महिलेची सुरक्षित डिलिव्हरी झाली. या महिलेने एका सुंदर मुलीला जन्म दिला आहे. तसेच बाळ आणि आई दोन्ही सुखरूप असल्याचे वैद्यकीय अधिकारी इंद्रजित गंभीरे व डॉक्टर श्रुती गोडे यांनी सांगितले. यावेळी त्यांनी मदतीला डॉक्टर कवटकर अशोक, कक्षसेवक दीपक बगाड, सुनील पवार, विकास वनवे, प्रीती शिंदे, संजय बचाटे, शिवप्रसाद सरनोबोध, अमित घोडके, राहुल कवडे, विशेष सरकार आशा सेविका अस्मिता कोते यांच्या सतर्कतेमुळे या महिलेचे सुरक्षित प्रसूती झाली आणि वेळेत उपचार मिळाले. गर्भवती महिलेच्या कुटुंबियांनी श्रीमती अस्मिता कोते तसेच ग्रामीण रुग्णालय कोतुळ व सर्व वैद्यकीय कर्मचारी वर्गाचे आभार मानले.
मी आशा सेविका अस्मिता सुनील कोते. काल आपले आषाढी एकादशी निमित्त सुट्टी असतानाही मी सकाळी घरीच होते. तर सकाळी एक सातेवाडीवरून एक ANC regular चेकअपसाठी तिचे हातपाय दुखत होते म्हणून ती कोतुळला तपासणीसाठी आलेली होती. परंतु अचानक ती जीपमधून उतरल्यानंतर तिला प्रसव वेदनाही सुरू झाल्या. अशा परिस्थितीमध्ये तिने शेजारी असलेलं ब्युटी पार्लरवाल्या भारती रणजित देशमुख यांच्याकडं पाणी मागितले आणि त्यांनी पाणी प्यायला दिल्यानंतर त्यांची परिस्थिती बघता त्यांना असं जाणवले की ह्या महिलेला खूप त्रास होतोय आणि हिची डिलिव्हरीची प्रोसेस असायला असावी असा त्यांनी एक तर्क केला आणि मला फोन केला. मला फोन केल्यानंतर मी कुठल्याही क्षणाचा किंवा मी कुठल्या परिस्थितीत आहे याचा विचार न करता आहे अशाच परिस्थितीमध्ये भारती रणजित देशमुख यांचं घर गाठवलं. तिथे गेल्यानंतर मला त्या NCची परिस्थिती बघता मी त्यांच्या पार्लरमध्ये त्यांना सांगितलं की ताई, मला थोडं 2 मिनटं पार्लर तुमचं उघडं करून द्या, मला ही पेशंट तपासायची आहे म्हणून. तर तिला आतमध्ये घेतल्यानंतर मला असं जाणवलं की ही पेशंट पूर्णपणे डिलेवरी प्रोसेसमध्ये आहे. अशाच परिस्थितीत मी लगेच आमच्या ॲम्ब्युलन्सचे ड्रायव्हर अन्सर मामा यांना फोन केला. अन्सर मामांनी कुठल्याही क्षणाचा विलंब न करता ते घटनास्थळी पोच झाले. त्यापूर्वी त्यांनी इथून निघतानाच लगेच आमचे सहकारी दीपक बगाड भाऊ यांना लगेच सांगितलं की मी गावातून एक डिलिव्हरीचं पेशंट घेऊन येतोय. त्यांनी डॉक्टरांना फोन केल्यानंतर आमचे मेडिकल ऑफिसर श्रुती गोडे मॅडम तसेच आमचे बालरोग तज्ज्ञ दुसरे मेडिकल ऑफिसर डॉक्टर कौटकर हेही लगेच हॉस्पिटलला हजर झाले. आम्ही यायच्या पहिले सर्व स्टाफ आमचा कार्यरत होता. आल्याबरोबर आम्ही ती पेशंट लगेच ॲम्ब्युलन्समध्ये काढून लेबरमध्ये नेली. ती अवघ्या 2 मिनिटात डिलिव्हरी झाली. झाल्यानंतर आम्ही तिचं सगळं आवरलं. आमच्या कौटकर सरांनी बाळाला तपासलं. बाळाचं वजन, फिमेल चाइल्ड होती, परंतु बाळाचं वजन कमी दिवसाचं असल्यामुळं 1 किलो आणि 600 ग्रॅमच होती. बाळ रडलं, सगळ्या मुवमेंट व्यवस्थित होत्या. पण पुढील बाळाच्या माहितीसाठी आमचे कौटकर सरच सांगतील की बाळाची परिस्थिती काय होती.
प्रसूतीसाठी जी महिला आली होती ती प्रीमॅच्युअर प्रीटर्म होती. जवळपास तिचे 7.5 महिने भरले असावेत. त्यामुळे बाळाचं जे वजन आलं ते खूप कमी आलं, 1 किलो 600 ग्राम. अशा जनरली कमी वजनाच्या बाळाला श्वासाचे त्रास किंवा बाकीचे त्रास असतात. तरी पण सुदैवाने बाळ रडलं, त्याला आम्ही प्रायमरी जी ट्रीटमेंट आहे ती सर्व दिली, ऑक्सिजन वगैरे सर्व सुविधा उपलब्ध करून दिली आणि त्याला स्टेबल करून मग नंतर त्या बाळाला पुढील उपचारासाठी PMT लोणी येथील मोठ्या रुग्णालयात आम्ही त्याला पाठवले. सध्या बाळाची परिस्थिती आणि आईची ट्रीटमेंट चालू आहे. आईची सुखरूप आहे, बाळाची ट्रीटमेंट चालू आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.